मिरजेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर संघटिका शाकेरा जमादार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या उपस्थितीत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर संघटिका शाकेरा जमादार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या हस्ते करण्यात आले. SANGLI जिल्ह्यातील धाडसी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे शकीरा जमादार यांची ओळख असून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या प्रत्येक आंदोलनात त्या पहिल्यापासून महिला आघाडीतून अग्रेसर असतात. त्यांचा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी उपनेते शरद कोळी यांच्यासह समाजातील सर्व घटकांनी उपस्थिती दर्शवली आहे आणि यावेळी सर्वांनी भेट देऊन त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवर मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, महादेव हुलवान, पप्पू शिंदे, अतुल रसा, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका मनीषा पाटील, सरोजिनीताई माळी, स्नेहलते माळी, सुगंधा माने, नीताताई आवटी, मनीषा डेंगे, रेखा माने, सुहाना नदाफ यावेळी असंख्य शिवसैनिक महिला आणि आघाडीच्या सैनिक उपस्थित होते.
शहरामध्ये शिवसेना महिला आघाडीचं कार्यालयाचं ओपनिंग झालेलं आहे. त्या आमच्या शिवसेना शहर प्रमुख शाकिरा भाभी यांचं हे कार्यालय आहे आणि त्यांनी आज निर्धार केलेला आहे की परत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी जिथून महिला आघाडीला काम करण्यासाठी खरंच अडचण निर्माण होत होती, कुठंच ऑफिस नव्हतं, पण भाभीनं स्व खर्चातून स्वतः पुढे येऊन हे ऑफिस उभा केलेलं आहे. आणि इथून मशाल, जी मशाल पेटवलेली अख्ख्या मिरज शहराच्या कान्याकोपऱ्यापर्यंत मशाल जाणार आहे. धगधगती मशाल सर्व लोकांपर्यंत पोहोचवून ही पुढच्या पाच वर्षाची तयारी आजपासून आम्ही सुरुवात महिला आघाडी करत आहे. म्हणून माझ्याकडून व माझ्या सहकुटुंब परिवाराच्या वतीनं भाभींना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Miraj.